मंडळी, असं आहे की कोणत्याही आता आपल्या ज्या शेतीजमिनी आहेत त्या शेतजमिनीमध्ये शेतजमिनीचा जो सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे तो म्हणजे आहे सेंद्रिय कर्ब. तर सेंद्रिय कर्ब म्हणजे काय नेमकं? तर कर्ब वायू जो आहे हा हवेत आहे, तो वायुरूपात आहे, वनस्पतीच्या शरीरात आहे तो द्रवरूपात आहे आणि जमिनीमध्ये ह्युमस स्वरूपात जो आहे तो स्थायी रूपात आहे. कोणत्याही पिकाच्या वाढीसाठी किंवा त्या जमिनीमध्ये असलेले जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांच्या वाढीसाठी सेंद्रिय कर्ब हा फार महत्त्वाचा असतो आणि तो जमिनीमध्ये 1% असला पाहिजे अशी शिफारस आहे. पण आपण ज्या काय पद्धतीने ज्या आजपर्यंतच्या ज्या काही शेती पद्धतीमध्ये आपण बघितले की आपण खूप खोलवर नांगरणी केली, चिखलण्या केल्या, त्याच्यामुळे हा सेंद्रिय कर्ब जो आहे त्या मातीच्या धुपेमुळे वाहून गेला आणि आज आपल्या म्हणजे किंवा उन्हामध्ये करपून गेला. आपण काय करतो, उन्हाळ्यामध्ये जमिनी तापत ठेवतो, त्याला आपण सोलरायझेशन असं म्हणतो की उन्हात जमिनी तापत ठेवल्या म्हणजे जमिनीतले वाईट सूक्ष्मजीवाणू आहेत ते मरून जातील. पण जमिनीमध्ये फक्त वाईटच सूक्ष्मजीवाणू आहेत किंवा वाईटच बुरशा आहेत असं आहे का? तर बिलकुल नाही. की जमिनीमध्ये चांगल्या बुरशासुद्धा आहेत, चांगले सूक्ष्मजीवाणूसुद्धा आहेत, उलट त्यांची संख्या जास्त आहे, वाईटपेक्षा ह्यांची संख्या जास्त आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामधून आपण एका नांगरणीमधून आपण सूक्ष्मजीवांवरती अत्याचार करतोय, त्या जमिनीत असलेल्या गांडुळांवरती अत्याचार करतोय आणि ह्या सगळ्यामध्ये तो जमिनीत असलेला जो काही कर्ब आहे ह्युमस स्वरूपातला किंवा ऑर्गॅनिक कार्बन स्वरूपातला तो सगळा हवेमध्ये उडून जातो, त्याचं हवेतल्या ऑक्सिजनशी ऑक्सिडायझेशन होतं आणि कार्बन डायऑक्साईड हा वायू तयार होतो. आणि म्हणून ॲग्रिकल्चर हे ग्लोबल वॉर्मिंग किंवा जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदलाला सुद्धा कारणीभूत आहे. म्हणजे 30% कारणीभूत हे शेतीमध्ये आपण जी काय नांगरणी करतो किंवा ज्या पद्धतीने आपण भात शेतीमध्ये चिखलणी करून पाणी दाबून ठेवतो आणि त्यातून मिथेन गॅस जो हवेमध्ये जातो, हा मिथेन गॅससुद्धा हा कार्बन डायऑक्साईडपेक्षा 22 पट हानिकारक आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बाचा ऱ्हास केला. पण SRTमध्ये सेंद्रिय कर्ब हा चटकन वाढतो. तो कसा वाढतो? तर आपण काय करतो, अगोदरच्या पिकाची जी मुळं आहेत ती जागेलाच ठेवतो आणि जागेलाच तणनाशकांच्या सहाय्याने मारतो, कुजवतो. उदाहरणार्थ हे भाताचं पीक आहे, आणखीन एक 20-25 दिवसामध्ये हे काढणीला येईल, ह्याची कापणी होईल. कापणी झाल्यावरती आम्ही ह्याची कापणी जी आहे ती साधारणतः एक ह्या म्हणजे 4-5 इंच त्याचा जो बुडका आहे तो ठेवू आणि त्याच्यावरचं आम्ही सगळं कापून घरी घेऊन जाऊ. त्याचा जो पेंडा आहे तो सगळ्या जनावरांना होईल, धान्य आहे ते माणसाला होईल, पण मूळ जे आहे ते भूमातेला आम्ही तसंच जागेला ठेवू. पण काय होईल की 4 दिवसानंतर म्हणजे कापणी झाल्यानंतर एक 5-6 दिवसानंतर त्यातनं नवीन फुटवा यायला सुरुवात होईल आणि आपल्याला पुढचं पीक लावायचं आहे. तो पुढचा म्हणजे त्यातनं निघणारा जो नवीन फुटवा आहे भातातला आणि इतर वाढलेले जे काही तण आहे हे तण आम्ही तणनाशकाच्या सहाय्याने जागेला मारणार, कुजवणार, त्याचं खत तयार होणार. याच्यासाठी आम्ही ग्लायफोसेट तणनाशक वापरतो, जे जनरल पर्पज विडीसाईड आहे. जे तुम्हाला हिरवगार दिसेल ते सगळं मारायचं काम हे ग्लायफोसेट करतं. तर तणनाशकांचा ह्याच्यामध्ये अचूक आणि प्रमाणबद्ध वापर आपण करतो, ज्याच्यानी आपल्याला ह्या सगळ्या बायोमासचा किंवा हे सगळे जे काही मुळं आहेत, तण आहेत, त्यांचा जागेलाच आपल्याला खत निर्मिती करायला फायदा होतो. आणि भातामधले काही निवडक तणनाशक आहेत की समजा आपण भाताची टोकणी केली की टोकणी केल्यानंतर लगेच फवारायचं जे तणनाशक आहे ते म्हणजे ऑक्सिफ्लोरोफेन. आता टोकणी आपण केव्हा करतो हे महत्त्वाचं आहे. टोकणी समजा आपण कोरड्यामध्ये केली तर पाऊस पडू द्यायचा आणि पाऊस पडला, जमिनीला चांगला वापसा आला की लगेच ते ऑक्सिफ्लोरोफेन आपण फवारायचं आहे. अशी ही प्रत्येक पिकातली वेगवेगळी सिलेक्टिव्ह विडीसाइड्स आहेत, म्हणजे उगवणीपूर्व मारायची निवडक तणनाशक आहेत. जसं भातासाठी सांगितलं तुम्हाला मी ऑक्सिफ्लोरोफेन आहे, तसं पालेभाज्यांसाठी पेंडिमिथॅलिन आहे, मक्यासाठी ॲट्राझिन आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची तणनाशकं आज बाजारात उपलब्ध आहेत. त्यांचा जर आपण प्रमाणबद्ध वापर केला तर शेती आपल्याला अशी पिकते. म्हणजे 10 वर्ष आम्ही तणनाशकांचा ह्या शेतामध्ये वापर करतोय, पण पिकं बघा तुम्हाला समोर कशी दिसत आहेत. लोक असं म्हणतात की तणनाशकांचा वापर केल्यानंतर 2 वर्षात तुमच्या जमिनी खराब होतील, पण बघा इथं 10 वर्ष, वर्षाला आम्ही 3 वेळा किमान तरी फवारणी केलेली आहेत, म्हणजे 30 फवारण्या झाल्या आहेत ह्याच्यावरती तणनाशकाच्या. पण कुठेही तुम्हाला तणनाशकांचा विपरीत परिणाम त्या जमिनीवरती नाही झालेला, त्या पिकावर नाही झाला. आणि या सगळ्याचा आम्ही ॲनालिसिस करतो, त्याचा रेसिड्यू तपासतो. कुठेही ह्याच्यामध्ये आमचं जे येणारं जे काय धान्य आहे हे रेसिड्यू फ्री आहे आणि रेसिड्यू फ्री स्वरूपात आम्ही स्वतः खातो. इथे सगुणा बागेमध्ये येणारे जे काही पर्यटक आहेत, म्हणजे आठवड्याला किमान 1000-2000 इथे पर्यटक येतात, ते सगळं ह्याचंच अन्न खात आहेत आणि कुणालाही इथे कशाचीही अशी बाधा झालेली आजपर्यंत आढळून आलेली नाही आहे. अतिशय पौष्टिक अन्न ह्याच्यामधून आपल्याला मिळतं आहे. हे अशा प्रकारची ही शेती आहे. हा जो शेतीचा प्रकार आहे हा संवर्धित शेती किंवा रिजनरेटिव्ह शेतीचा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये जमिनींचं पुनरुज्जीवन होतं किंवा तिथल्या जैवविविधतेचं किंवा तिथल्या इकॉलॉजीचं, इकोसिस्टीमचं रिजनरेशन होतं आहे, पुनरुज्जीवन होतं आहे. अशा प्रकारची ही शेती इथे आहे. आणि सेंद्रिय कर्ब आत्ता आपल्या जमिनीचा हा 1%पेक्षा जास्त आहे आणि 1.5%पर्यंत, म्हणजे 1% ते 1.5% ह्याच्यामध्ये तो कमी जास्त असा तो वाढत असतो, संपत असतो. पण आपला जमिनीत सगळ्याच सगुणा बागाच्या जमिनींचा सेंद्रिय कर्ब हा 1%पेक्षा जास्त आहे. आणि तो चटकन काढण्याची जी काय ही आपण जे काही हे केल्यात गोष्टी, ते म्हणजे अगोदरच्या पिकाची मुळं ठेवणं जागेला, ती जागेलाच कुजवणं आणि जी काय उगवलेली तणं आहेत ती तणं जागेला मारणं, जागेला कुजवणं. महाराष्ट्राचा आज सेंद्रिय कर्ब हा 0.5 आहे आणि तर मग एवढा कमी झालेला आहे तो. पण ह्या पद्धतीमध्ये जे आपण मूळ कुजवतो ना, तर ते मूळ लिग्निनपासून बनलेलं असतं आणि लिग्निन हा कर्बाचा म्हणजे कार्बनचा स्ट्रॉंगेस्ट मॉलिक्यूल आहे आणि तो दीर्घकाळ जमिनीला कुजत असतो. आणि ह्या कुजण्याच्या प्रक्रियेमधनं ज्या काही गोष्टी तिथे जागेला सांडतात, म्हणजे ह्युमिक ॲसिड तयार होतं, वेगवेगळे सूक्ष्मजीव जागेला येतात, बुरशा वाढतात चांगल्या प्रकारच्या, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म जीवाणू येतात आणि अशा प्रकारे तिथली जी काही जीवसृष्टी आहे, जमिनीची एक जीवसृष्टी आहे आणि ती लपलेली आहे आपल्या पायाखाली, ती पुन्हा तिथे प्रस्थापित होते आणि एक चांगल्या प्रकारची सुदृढ सुपीक जमीन आपल्याला इथे ह्या पद्धतीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला ही करता येईल. मग तो कुठलाही शेतकरी असू दे, तो कोकणातला असू दे, तो विदर्भातला असू दे, तो मराठवाड्यातला असू दे, सगळ्याभर जमिनीसारख्या आहेत आणि जमिनींचं पुनरुज्जीवन करणं हे आपल्याला सहज शक्य आहे ह्या तंत्राच्या माध्यमातून. म्हणजे SRT हा एक असा मार्ग आहे की ह्या नैसर्गिक शेतीकडे नेणारा हा मार्ग आहे, कारण हे सगळं नैसर्गिकच ह्या गोष्टी इथे आपोआप घडत आहेत. फक्त ह्याच्यामध्ये आपण तणनाशकांचा वापर करतो, पण तो अचूक आणि प्रमाणबद्ध आहे, एवढाच मात्र सगळ्या शेतकऱ्यांनी हे समजून घ्यावं. हे एक वेगळं शास्त्र आहे, वेगळं विज्ञान आहे. तणनाशकांचा अचूक वापर कसा करायचा हे आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. SRTचं आता जे नाव आहे ते आहे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञान. SRTमध्ये आपण फक्त भातापासून सुरुवात केली, म्हणजे ह्या टेक्निकची सुरुवात झाली इथे. भातातल्या अडचणी दूर करत करत सगुणा राईस टेक्नॉलॉजी म्हणून ही जन्माला आली. पण ह्याच्यामध्ये राईसच पिकतो का, तर असं नाही. ह्याच्यामध्ये कडधान्य पिकतात, ह्याच्यामध्ये पालेभाज्या पिकतात, ह्याच्यामध्ये औरंगाबाद किंवा मराठवाड्यातले जी काही पिकं आहेत, म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ही अशा प्रकारची भुईमुग असेल, ही अशा प्रकारची सगळ्या प्रकारची पिकं जी आहेत ती ह्या पद्धतीमध्ये पिकतात आणि इतकी सुंदर पिकत आहेत. म्हणजे जिथे कापसाचं उत्पादन 6 क्विंटल यायचं तिथे आता 13 क्विंटल यायला लागलं. हवामान बदलाला सामावून घेण्याची किंवा त्याला तोंड देण्याची क्षमता इकडे औरंगाबादमध्ये बघायला मिळते, वर्ध्यात काही शेतकरी आहेत तिथे बघायला मिळते, नागपूर, गडचिरोली, सगळ्या म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यात जी काही पिकं घेतो आपण त्याच्यामध्ये SRTचा वापर सर्रास सुरू आहे. म्हणजे 2019 साली पोखरा योजनेअंतर्गत एका शेतकऱ्यांनी, म्हणजे रावसाहेब मोहिते नावाचे शेतकरी आहेत औरंगाबादचे, त्यांनी सुरुवात केली. आज तिकडे जवळजवळ 1000पेक्षा जास्त शेतकरी ह्या पद्धतीने शेती करतायत. कोरडवाहू भागात सुद्धा म्हणजे SRT पद्धतीने ह्या पद्धतीचा वापर नक्कीच होतोय. म्हणजे ज्या भागामध्ये पाणी देण्याची सोय नाही आहे तिथे सुद्धा म्हणजे ज्वारीसारखी पिकं असतील, बाजरीसारखी पिकं असतील, ती अतिशय उत्तम येत आहेत. कापूस, सोयाबीन अशी सुद्धा जी कोरडवाहूतली पिकं आहेत ती सुद्धा अतिशय उत्तम ह्या SRT पद्धतीने येत आहेत. विशेषतः म्हणजे क्षारयुक्त जमिनी जिथे आहेत, जिथे जमिनीला खार फुटलेला आहे किंवा खारपण पट्टा जो आहे महाराष्ट्रातला, त्या खारपण भागात सुद्धा ह्याचे प्रयोग सुरू झालेले आहेत. म्हणजे आम्हाला असं वाटतंय की खाऱ्या जमिनीमध्ये जर का आपण तणं वाढवली, अगोदरच्या पिकाची मुळं जागेला मारली, त्या कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये जी काही ॲसिड्स तयार होतील त्या ॲसिड्समधून ती क्षारता मारता येईल असं आम्हाला वाटतंय आणि असे प्रयोग सुरू झालेले आहेत. जर क्षारता मारायची असेल तर तिथे कुजण्याची प्रक्रिया व्हायला पाहिजे. कुजण्याच्या प्रक्रियेमधनं तिथे आम्लता येईल आणि ती क्षारता मारून आपल्याला तिथला जो pH आहे तो बॅलन्स करता येईल किंवा तिथली जी काही सलाईन सॉईल आहे तिथे आपल्याला तिथला प्रश्न सोडवता येईल असं आम्हाला वाटतंय.